हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सकाळी मी घरातलं आवरून लगेच आहे ना आपल्या फराळाच्या तयारीला लागले, कारण चिवडा करायचा होता. तर मग चिवड्याचे सगळे काही साहित्य करून घेतले. इकडे लसूण आणि जिरे थोडेसे असे ठेचून घेतले, जास्त काही पेस्ट नाही केली. शेंगदाणे डाळ्यात को सगळं काही तळून घेतलेलं होतं. आता यामध्ये मी ना सगळे काही आपले हिरवे मिरच्या, कढीपत्ता आणि लसणाची जी थोडं ठेचून घेतलं होतं ते ना तेलामध्ये थोडंसं परतून घेतलं आणि डाळ्या पण थोड्याशा तळून घेतल्या होत्या, त्या पण टाकल्या, शेंगदाणेही टाकले. तर एकच म्हणजे चिवडा करायचा होता, तो पण आपला भेळीचा असतात ना भेळीचे कुरमुरे, त्याचा करायचा होता मला, कारण तोच घरात सगळ्यांना आवडतो आणि आवडीने खातात पण. आणि हे बघा मस्तच आहे ना कोथिंबीर पण टाकून दिली तेलामध्ये, थोडीशी फ्राय करून घेतली, त्यामध्ये हळद वगैरे टाकली, थोडासा लाल मसालाही टाकला आणि छान मस्त भेळ टाईप आपली चिवडा तयार झाला झटपट आणि पटकन. आणि सगळ्यांनी आवडीने खाल्लं की आपल्यालाही छान वाटतं. आणि म्हटलं तर शेव आहे ना, शेव पण आवडते, तर मग शेव पण आहे ना खाली आमच्या सोसायटीमध्ये आचार्य आले होते, त्यांच्याकडूनच आहे ना मग आहे ना अडीच किलोची शेव करून घेतली. खूप छान मस्त झाली होती, टेस्ट पण खूप छान झाली. यामध्ये पण तिखट कमी वापरलं. त्यानंतर फराळ पाणी झालं, त्यानंतर आम्ही स करंजाचं सारण पण तयार करून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर मी पुन्हा मार्केटमध्ये आले, दीदीला घेऊन आले होते सोबत, कारण काही पूजेचे साहित्य घ्यायचे होते. पूजेचं साहित्य राहिलेलं होतं माझं, म्हणजे आपली शिराई लक्ष्मी, तर ते घ्यायचे बाकी होते. तर जेवढं माझं बाकी होतं तेवढं आज सगळं फायनल केलं. खूप गरम झालं होतं आणि ऊन पण लागलं होतं मस्त थंडगार. आम्ही लस रस घ्यायला आलो ऊसाचा, दीदी होती सोबत, मग इकडे दीदी बसलेली आहे. तर म्हटलं चला बऱ्याच दिवसातून ऊसाचा रसही घेतला, छान वाटलं, कारण इतकं गरम होत होतं ना की बस. तर चला, तर हे बघा आता मम्मी शेव काढतीये, तर बऱ्याच ताईंना बघायचं असतं. तर मग मी ना म्हणजे दीदीने शूट घेतलं होतं, ते त्यांनी मला सेंड केलं होतं. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. चला तर मग आता मी काय काय आणले, तर सईला हेअर बेल्ट आणले आणि इकडे वाटी धूप, जे काय आपल्याला अगरबत्ती ते वगैरे सगळं आणायचं होतं ना ते आणलं. थोड्या मला मेकअपच्या वस्तूही घेऊन आली. आणि हे बघा तर त्याच्यामध्ये मेहंदीचे कोन वगैरे, मेहंदी काढायची होती, मेहंदीचं कोन पण घेऊन आली. आणि बांगड्या सईला, शिराई, नागलीचे पाने. कधी कधी आपण काय करतो, दिवाळीच्या दिवशी आणायला जातो पण इतकी गर्दी असते आपल्यालाही विसरून जातो घरी आल्यानंतर हे राहिलं ते राहिलं. म्हणून मी दोन दिवस गेली, जे बाकी होतं सगळे घेऊन आली. जाडं मीठ तर पूजेच्या दिवशी आपल्याला पूजनासाठी लागतं, कापूर, मे मेणबत्त्या, सईसाठी फुटाणे ते घेऊन आले होते. इकडे म्हणजे तो एक प्रसाद भेटतो लाह्यांचा, तो पण लागतो लक्ष्मीपूजेच्या दिवशी. आणि मला आहे ना इथे हे पावलं दिसली गावामध्ये, मग ही पावलं घेऊन आली. त्यामध्ये हळदी कुंकू भरून ठेवायचे. खूप छान मस्त पूजा मांडणी झाली होती. तर तुम्हाला पुढे दा म्हणजे पुढचा व्हिडिओ येईलच. आणि मम्मीच्याही घरची ल लक्ष्मीपूजेची पूजा सगळं काही दाखवेल. सौरभ भाऊ आणि साक्षी बहिणींची पहिलीच दिवाळी होती ना, तर दिदीने शूट घेतलेले आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर येईल. व्हिडिओ थोडे लेट येत आहे कारण सण म्हटले की घरातलं खूप सारे कामं, थोडी धावपळ, पाहुणे वगैरे असतात त्यामुळे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणखी काय काय बाकी आहे तर अजून करंजाही करायची आहे रात्री. आजही आदल्या दिवशी अकरा साडे अकरा वाजलेच आम्हाला. तर चला चला तर तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा लक्ष्मीपूजेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे सकाळचा. तर सकाळी लवकर उठले होते कारण सईला आहे ना आंघोळ वगैरे घालायची होती. आणि सण म्हटले की भरपूर काही कामं असतात घरी. आणि दिवाळीच्या दिवशी तर म्हणजे सकाळपासून कामं केली तरीही रात्रीपर्यंत आपल्याला कामच पुरवतात, कारण पूजेलाही वेळ द्यावा लागतो, पूजा पण करावं लागते. तर या रील शूट केलेली आहे, खूप छान आहे. तर लवकरच तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्हीही जास्तीत जास्त शेअर करा. तर त्याचंच शूट घ्यायचं माझं चालू होतं. तर मग थोडे थोडे ना मी अशा क्लिप घेतलेल्या होत्या, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि काल व्हिडिओ आला नाही, काल वेळच नव्हता एडिट वगैरे करायला.
त्यामुळे. तर इथं पण मी थोडंसं आहे ना रीलसाठीच आहे ना शूट घेत होते. खूप छान वाटत होतं अशा असं मला आहे ना बरं म्हणजे मी ब बघितलं होतं की मला अशी काढायचीच आहे, म्हणजे मी ठरवलं होतं, मग मी ते केलं. आणि हे बघा सईचं मस्त अशी छान अशी रांगोळी वगैरे काढलेली इथे, मस्त इथे पणत्या वगैरे पण लावल्या आहे कॅन्डल त्या. आणि जे हे मोठं आहे ना ते पण माझ्या लग्नामध्ये आलेलं होतं, म्हणजे घंगाळं म्हणतात ना तांब्याचं ते. आणि इकडे मी थोडंसं सजवलं होतं. दिवाळी म्हटले की आपण घर सगळं काही सजवतो. आणि छान मस्त इकडे सईचा ड्रेस वगैरे मस्त मोती साबण उटणं मस्त उटणं लावून सईला आंघोळ घालायची होती. मागचाही व्हिडिओ बऱ्याच ताईंनी बघितला, आत्ताही म्हणजे मी कमेंट वाचल्या ना, खूप छान मस्त होत्या, सगळ्यांना आवडल्या. आणि आपल्या सईबाईचं लुक बघा मस्त दिसते. मग माझी ओढणी होती तीच अशी लावून दिली मी, खूप छान वाटत होती ती. तर चला बघत राहा सईची कशी झाली, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
ते उठणे बघले. चला तर आज लक्ष्मीपूजन, तुम्हा सगळ्यांना लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सईची आता आंघोळ चालली आहे मस्त, हो ना सई? मस्त उठणं लावून. चला मी लावू का तुम्हाला उठणं? इकडे बघ. हा का तो हात कर. मस्त उठणं लावून आंघोळ करायची असते सकाळी सकाळी उठून. आमची सई मस्त उठली आहे, तिला खूप आवडतं. हो ना सई, आवडतं ना तुला?
चला तर इकडे ना मग मिस्टरांसाठी मस्त काजू करी केलेली होती, तर ते पण रेसिपी काही शेअर नाही करता आली, म्हणजे घाई गडबडीने आपण शूट पण घेतो, कधी कधी विसरून जाते. आणि इकडे आमच्या सगळ्यांसाठी मस्त वालाच्या शेंगा केलेल्या होत्या. तर आणि इकडे आता मामाने सगळे हार वगैरे बनवून घेतले आणि ते आता मंदिराला लावत होते. तर सगळे हार व फुले ना आदल्याच दिवशी आम्ही आणून घेतलेले होते. मग मामांनी सकाळी उठून लवकर माळा वगैरे तयार करून ठेवल्या, त्यांच्या माळा तयार करण्याचंच चालू होतं. आणि छान मस्त फुलं पण खूप छान भेटले. आणि या वेळेस तर दीडशे रुपये जाळी भेटली, मागच्या वेळेस तरी दोनशे रुपये होती. आणि हे बघा मस्त असं घर सजवले, तुम्हाला पुढे मी दाखवेलच. रात्री लक्ष्मीपूजेची पूजा खूप छान झाली आणि आमच्या सगळ्यांचे लुक पण बघायचे आहे ना. हे बघा आपली सई मस्तपैकी काजूकरी खाते, टी व्ही बघत म्हणते हा माझा टेबल आहे, रोज मला असंच जेवण दे. तर डबा घेतला आणि पाट घेतला, पाटावरती बसली आहे आणि छान मस्त जेवण करते. तर टी व्हीचा आवाज होता त्यामुळे मला म्यूट करायला लागलं, कारण ती टी व्ही बघत जेवण करत होती. तर तिला लागतं कार्टून वगैरे बघायला, त्यामुळे मग मुलंही जेवतात पोटभर आणि ती तिच्या तिच्या हाताने जेवत असते.
चला हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज लक्ष्मीपूजेचा दिवस, तर सुद्धा सगळ्यांना खूप खूप दीपावलीच्या शुभेच्छा. तर आज सकाळी सईची आंघोळ वगैरे झालं, थोडेसे काम होते आवरले, आता निघाली आहे मार्केटमध्ये. तर थोडं थोडंसं काही राहतंच आपलं शिल्लक आणण्याचं, तर चाललेली आहे मी. छान मस्त असं डेकोरेशन पण केलेलं आहे, तुम्हाला पूर्ण डेकोरेट झाले की दाखवेलच आवरल्यानंतर. हाय,
टेबल राहिली.
मिस्टरांना सुट्टी आहे, सगळ्यांना हॅपी दीपावली म्हणा.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मिस्टर जेवले का?
जेवलो ना, तू जेवली का?
मिस्टर मिस्टर फिरायला जायचं का?
चला bye bye, See you.
Bye bye.
जा घरामध्ये. त्यानंतर मला बांगड्या भरायच्या होत्या, मग मिस्टर बोले चला आपण घेऊ जाऊन येऊ, बांगड्या भरून येऊ. आणि बांगड्या भरायला पण खूप गर्दी होती, मग बांगड्या वगैरे भरल्या. इथे आम्ही बसलेलो होतो. म्हणजे मला तर त्या आपल्या हिरव्या असतात ना डेली, म्हणजे काढताही घालता आल्या पाहिजे अशाच घालते मी हिरव्या कलरच्या. मग त्याच घेतल्या, ते देत होत्या मोजून. मग मी काही तिथे घेतलं नाही, म्हटले काम करताना बांगड्या जास्त असल्या की पटपट होत नाही. मग म्हटले आपण घरी जाऊन सगळे कामं आवरले की मी घालू. म्हणजे लक्ष्मीपूजेच्या दिवशी आपण म्हणजे हिरव्या बांगड्या किंवा बांगड्या म्हणजे हसावाच लक्ष्मीच्या हातात. येताना मस्त मग मिस्टरांनी आईस्क्रीम घेऊन आले, कारण खूप गरम होत होतं आणि पाऊस पण आला होता रात्रीच्या वेळेस, इत म्हणजे सायंकाळच्या वेळेस इतका पाऊस आला होता. आणि मग मी दुपारीच स्वयंपाकाला लागली. एका साईडला डाळ शिजत टाकली आणि इकडे भातही टाकला आहे, कारण स्वयंपाक पुरणपोळी करायची होती. आणि इकडे ना मी जी पट्टी आणलेली होती ना, मग ती अशी फुलांची होती आणि खालची जी आहे ना ती पणत्यांची होती. आणि ती पण आता त्याच्यावर हळदीचं लेपन केलेलं आहे, त्याच्यामुळे ती अशी दिसते, पण पुसल्यानंतर खूप चमकते. म्हटले मग राहू द्या, म्हणजे काढून नाही घेतली मी ती, ती पण ठेवली आणि ही पण ठेव लावली. आणि इकडे आता पुरण वगैरे झालं होतं, म्हणजे श डाळ वगैरे शिजून टाकली होती. मग आता ना सारणाची पण मी तयारी करून घेतली, वाटण वगैरे करून घेतलं होतं. आणि आता पातेल्यामध्ये ना वाटण टाकून मस्त सार वगैरे टाकून देते. आणि एका साईडला आईने लगेच आहे ना पुरण वगैरे गाळून वगैरे पुरणपोळ्या केल्या मग त्यांनी. तर आमचं पटपट स्वयंपाक झाला की मग कसं रात्री निवांत पूजा करता येते असं. आणि मिस्टरांनाही कंपनीमध्ये भेटलं होतं दिवाळीनिमित्त हे गिफ्ट. तर मग यामध्ये ना म्हणजे ते आदल्या दिवशी भेटलं होतं त्यांना. यामध्ये चिवड्या, कॅडबरी वगैरे आहे आणि हे चॉकलेट वगैरे होते. तर ते आम्ही म्हटलं लक्ष्मीपूजेच्या दिवशी पूजेसाठी ठेवू, त्यानंतरच प्रसाद म्हणून घेऊ असं. तर हे बघा हे त्यांना भेटलेलं आणि काजू कतलीचं बॉक्स पण भेटलं होतं. हे चॉकलेट भेटलेले आहे. आपली सई तरीही जास्त हट्ट केला नाही, तिला म्हटले ना अगं पूजेसाठी ठेवायचे राहू दे, तर तिने अजिबात ओपन वगैरे काहीच केलं नाही. तिला एकदा सांगितलं ना व्यवस्थित ऐकते. तर म्हटले चला, तर हे असं भेटलं होतं. हे बघा काजू कतलीचं असं बॉक्स भेटलं आणि ते ब मोठं एक बॉक्स भेटलं. आणि म्हणजे प्रत्येकाला आपल्याला ना काही ना काही दिवाळीला गिफ्ट असतातच. आणि तुम्हाला दिवाळीची साडीही दाखवलेली नाही अजून मी, तो पण लुक तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतेच. आणि खूप छान मस्त पूजा मांडणी झालेली आहे. ज्या ताई बघताय व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
हं?
चला तर मग म्हटले सगळी ना पूजेचे जे जे लागते ना ते एका साईडला काढून ठेवू बॅगेमध्ये, म्हणजे पिशवीमध्ये ठेवू. म्हणजे पूजा मांडताना फक्त प जवळ घ्यायचं आणि व्यवस्थित, म्हणजे कधी कधी पूजा मांडताना आपल्या लक्षात राहत नाही. दुपारी मग मी थोडीशी तयारी करून ठेवली आणि इथे ना हे डेकोरेशन दिसते. तिथं बाळांचं फर्स्ट दिवाळी होती ना, मग फोटोशूट करत होते मिस्टरांनी, फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आपली सई जाऊन बसली. माझेही फोटो काढा, तिचेही फोटो काढले. आणि हे बघा जोरात असं आहे ना सहा साडेसहाच्या दरम्यानमध्ये असं जोरात पाऊस येत होता. आणि मी दिव दुपारी इथे सगळी रांगोळी वगैरे काढून ठेवली होती गॅलरीमध्ये, मस्त गॅलरी सजवली होती. पण पावसाने म्हणजे जास्त काही खराब नाही झाली रांगोळी, पण मग पाणी आलं होतं रांगोळीवरती आणि खूप जोरात पाऊस होता. आणि इकडे आता आई पुरणपोळ्या करताय आणि म्हणजे इतकं गरम होतं तर दुपारी वाटत नव्हतं की पाऊस येईल, गरम तर होतं, पण आता पाऊस कधी लक्ष्मीपूजेच्या दिवशी आला नाही. पण ह्या वर्षी लक्ष्मीपूजेच्याही दिवशी भरपूर पाऊस, म्हणजे सईचा ड्रेस स्टिच करायला टाकला होता, तोही घ्यायला जायचं होतं, तोही घ्यायला पावसातच गेली मी, कारण पाऊस काही थांबायचं नाव घेतच नव्हता. कारण आता साडेसहा नंतर आपल्याला पूजा मांडणीही करायची होती. आणि इकडे बघा पोळी मस्त अशी टम्म फुगली आहे, खूप छान करतात आई पुरणपोळ्या. तर हे बघा मस्त करताना त्यांच्याकडून शिकले मी पण. तर हे बघा मस्त खूप छान मस्त असं म्हणजे सगळ्यांनाच आवडतात, महालक्ष्मीच्या वेळेस पण ते येत असतात ना मम्मीकडे. तर खूप छान झाली. मी त्यांना सांगत होते, त्या हसत होत्या की मी म्हटले ना म्हणजे असे पो पोळी फुगली की म्हणतात ना सासूबाई फुगली असं. आणि इकडे मग माझं सार वगैरे तर दुपारीच करून ठेवलं होतं आणि सार कसं गरम करता येतो जेवणाच्या वेळेत. आणि मग मिस्टर इकडे ना तोरण लावताय दाराला. तर इकडे साईडने मी दोन माळा वगैरे, ते तर माझं रोजचं असतं, मस्त सगळं स्वच्छ धुवून वगैरे घेतलं होतं. तर चला पुढचा व्हिडिओ आता तुम्हाला पूजेचा व्हिडिओ हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला सगळ्यांना बाय बाय.